मेरा पानी उतरता देख किनारे पर घर मत बना लेना, मैं समुंदर हूँ, लौट के आऊंगा जरूर. 1 डिसेंबर 2019ला फडणवीसांनी विधानसभेत हे विधान केलं होतं. मी पुन्हा येईन या वाक्याचं हे हिंदू वर्जन होतं. मागची 5 वर्ष फडणवीसांसाठी प्रचंड अस्थिरतेची राहिलेत. मात्र फडणवीसांच्या या साऱ्या मेहनतीचं फळ लवकरच त्यांच्या पदरात पडणार आहे. भाजपचे राष्ट्रीय नेते नंतर मुख्यमंत्रीपद असा रोडमॅप त्यांच्यासाठी आखला जातोय. राष्ट्रीय राजकारणात मोदी नव्यानं जनकल्याणकारी योजना घोषित करतील. अध्यक्ष या नात्यानं फडणवीसांना त्याचं क्रेडिट मिळेल. मराठा आरक्षणातलं डॅमेज कंट्रोल होईल. हिंदुत्व आणि देशभक्तीचं भाजपचं नरेटिव्ह महाराष्ट्रात जातकेंद्रीय आरक्षणाच्या लढाईहून मोठं करण्याची जबाबदारी फडणवीसांवर येऊ शकते. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. सुरुवातीला आम्ही सक्षम नव्हतो तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज होती. आज आम्ही सक्षम आहोत. भाजप स्वतःच्या विचारांवर चालते. नड्डांनी उद्गारलेली ही वादग्रस्त वाक्ये संघ आणि भाजपात दरी निर्माण करणारी ठरली. मात्र याच दरीवर पूल बांधून फडणवीस मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचतील असं चित्र निर्माण झालंय. मराठा मतांसाठी भाजपने मराठा चेहरा म्हणून शिंदेंना सीएम केलं तरी महायुतीला फटकाच बसला. भाजपची पिछेहाट झाली. भाजपला महाराष्ट्र पुन्हा स्वतःच्या ताब्यात घ्यायचा झाल्यास फडणवीसांशिवाय पर्याय नाहीये. यासाठी फडणवीसांना राष्ट्रीय अध्यक्ष केलं जाणार आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. ही चर्चा का सुरू झाली, यात तथ्य किती, तसं झाल्यास फडणवीस कसे मुख्यमंत्री होतील हे प्रश्न आता विचारले जात आहेत. देशातील सर्वात मोठा पक्ष असलेला भाजप नव्या अध्यक्षांच्या शोधात आहे. JP Nadda यांचा कार्यकाळ यापूर्वीच संपलाय, त्यांना मुदतवाढ देण्यात आली आहे. सध्या मोदी 3.0 सरकारमध्ये म्हणजेच मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळात नड्डांना केंद्रीय आरोग्यमंत्री करण्यात आले. त्यामुळं मंत्रिपद आणि पक्षाची एकत्रित जबाबदारी पेलणं नड्डांसाठी अवघड होऊ शकतं. त्यामुळे भाजपमध्येच नव्या नावाची चर्चा सुरू आहे. नड्डांची जागा घेऊ शकणाऱ्या ताकदवान नेत्यांची यादी बनवली जाते. हे सुरू असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnvis चर्चेत आलेत. कमी वयाचे आणि नव्या दमाचे अध्यक्ष भाजपला हवेत. फडणवीसांचा प्लस पॉईंट म्हणजे ते फक्त 54 वर्षांचे आहेत. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांनी स्वीकारलंय. बिहार, गोवासारख्या राज्यांमध्ये सत्ता आणण्यात महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली आहे. त्यामुळे राष्ट्रीय राजकारणात आणि राष्ट्रीय माध्यमांमध्ये रेलचेल असलेलं नेतृत्व म्हणून फडणवीसांनी आधीच ओळख बनवली आहे. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच एकाच नाण्याच्या दोन बाजू मानल्या जातात. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालांपासून संघानं भाजपवर टोकाची टीका केली.
सरसंघचालकांनी मोदींवर सडकून टीका केली. माणूस आधी स्वतःला सुपरमॅन समजू लागला होता, नंतर त्याला देव व्हायचं होतं असं म्हणत नाव न घेता त्यांनी मोदींच्या महत्वाकांक्षांवर टीका केली. हे ताणलेलं संबंध वेळेत सुधारणं गरजेचं आहे. संघाचे मुख्यालय नागपुरात आहे. महाराष्ट्रातील मतदानावर संघाचा चांगला प्रभाव आहे. दोन्ही बाजूंमध्ये समन्वय न झाल्यास याचा मोठा फटका भाजपला बसू शकतो. राज्यातील प्रमुख समाज म्हणजेच मराठा, धनगर, मुस्लिम आणि लिंगायत हे आरक्षणासाठी रस्त्यावर उतरले आहेत. अशा देशभक्ती आणि हिंदुत्वाचं पर्यायी नरेटिव्ह पुढं करावं लागणार. संघाच्या शाखांशिवाय हे नरेटिव्ह पुढं जाणं कठीण आहे. अशात संघासोबत जिव्हाळ्याचे संबंध असलेला नेता भाजपला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून हवा आहे. फडणवीस स्वतः नागपूरचे आहेत. ते संघाच्या तालमीत तयार झालेत. त्यामुळे फडणवीस भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यास संघ आणि भाजपमधील अंतर ते कमी करू शकतात. 4 जून 2024ला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. महाराष्ट्रात महायुतीची मोठी पिछेहाट झाली. 5 जूनला फडणवीसांनी पत्रकार परिषद घेतली. मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मुक्त करावं अशी मागणी केली. अशात फडणवीसांच्या नागपूर निवासस्थानी संघाचे वरिष्ठ नेते दाखल झाले. त्यांनी फडणवीसांसोबत चर्चा केली. फडणवीसांना आपला निर्णय बदलायला लावला. या घटनेमुळे संघाचं फडणवीसांवर असलेलं प्रेम अधोरेखित झालं. भाजपच्या हिंदुत्वाची फॅक्टरी ही संघाच्या मुख्यालयात आहे. हिंदुत्वावर काम करणारी सर्वात मोठी संघटना आपल्या विरोधात असणं भाजपला परवडणारं नाहीये. त्यामुळे वेळीच डॅमेज कंट्रोल करणं गरजेचं आहे. दुसरीकडे 2.5 ते 3 महिन्यात फडणवीसांना अध्यक्ष केलं जाईल. राष्ट्रीय पातळ्यांवरचे मोठे निर्णय घेतले जातील. फडणवीसांना त्याचं क्रेडिट दिलं जाईल. राष्ट्रीय राजकारणातलं वाढलेलं वजन फडणवीसांना राज्यात काम येईल. संघ आणि भाजपचे संबंध सुधारल्यानंतर फडणवीसांचं मी पुन्हा येईन हे वाक्य खरं ठरू शकतं. फडणवीसांचा मुख्यमंत्री पदावर राज्याभिषेक होऊ शकतो. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.